सगळं मस्त आमच्या गावाला एकदम हिरवळ दिसेल. इथे खाली व्हाळ पण आहे, इथे छोटंसं घर. आपला पप्या आपल्याला लस्सी देतोय, लस्सी.
समीर बोलतो, एकदा येऊन या, मजा येईल.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारी माडाची झाडं, आंब्याची झाडं, कलमाची झाडं, कलम कसे बनवतात, त्याच्यानंतर काजू काजू कसा बनला जातो. आम्ही ॲक्च्युली ते आंबे बांबूच्या कलमांसाठी जातो आहे, पण बघू इथे ॲक्च्युली आता आलेलो आहे आपण शीतल नर्सरी, म्हणजे वारगाव वारगाव गाव आहे, त्याच्या आधी झाडं आहेत आंब्याची, काजू. आता मित्रांनो आम्ही चाललो आहोत जस्ट एक तराळ्यामध्ये आम्ही फिरायला चाललो आहे. पप्प्या पण आपल्यासोबत आहे आमचा व्हिडिओ काढायला <laughs> स्पेशली. तर तर आपण आता जस्ट तराळ्यात फिरायला चाललो आहे. जरा इकडे थोडी थोडीशी थोडी मोठी शॉपिंग पण करायची आहे, गणपती बाप्पासाठी थोडी फळं वगैरे आणायची आहेत, तर त्यासाठी जस्ट चाललो आहे. तर चला आज परत आपण तराळ्यात जाऊया. इकडे बघा, तुम्हाला दिसत असेल का माहीत नाही, पण इकडे सगळ्यांनी बघा कसे काजी लावले. आमच्या गावात मोस्टली तुम्हाला काजीच दिसतील आणि आता तर लोकांनी एवढं काजीचं उत्पन्न घ्यायला सुरू केलं आहे की स्वतः मी त्याच्यासाठी अभ्यास करायचा विचार केला की कसं कर करू शकतो आपण पण जर समजा काजी लावायच्या झाल्या तर. पण हा व्ह्यू बघा किती मस्त आहे. असं जर तुमच्या गावाला असेल व्हिडिओ, म्हणजे असेल व्ह्यू असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमचं गाव कुठचं आहे. दोन्ही बाजूनी मस्त हिरवळ, हे बघायलाच गणपतीला गावाला यायचं असतं ॲक्च्युली. इथे तुम्ही बघा वरती काजी बघा किती लावले, असं सगळं मस्त आमच्या गावाला एकदम हिरवळ दिसेल. इथे खाली व्हाळ पण आहे, इथे छोटंसं घर बघा किती मस्त दिसतंय पूर्ण गाव याच्यामधून. आणि इथे खाली असं व्हाळ पण आहे बघा घराच्या बाजूने, तो तुम्हाला दिसेल पण इथून नाही दिसणार, ॲक्च्युली खाली जावं लागेल. हा व्हाळ आहे आणि वरती ते घर बघा कसं, एका ह्याच्यामध्ये बघा कसं घर आहे, ते घर बघा कसं आहे पूर्ण चारी बाजूने हे छोटंसं घर आहे, म्हणजे तिथे कोण राहत नाही, पण ॲक्च्युली ते निगा राखण्यासाठी घर ठेवलंय. पण किती मस्त वाटतंय बघा, शांत. रात्रीचं खूप भयानक वाटत असेल.
बाहेर बघा कसा जबरदस्त पाऊस आहे आणि इकडे मुंबईला जरा पण पाऊस नसतो. आता आपला आपला पप्या आपल्याला लस्सी देतोय, लस्सी, गावची लस्सी. बाहेर एवढा पाऊस आहे की आता जायला नको परत. आता आपली लस्सी आली आहे. पप्या, कशी आहे टेस्ट?
तरळ्यातली एकदम फेमस लस्सी गांगेश्वर लस्सी, एकदा येऊन प्या, मजा येईल.
बिचारा पप्याचा आमचा श्रावण आहे,
हम्म.
त्या दाढीमुळे एक बिचारे बट त्याला ड्रायव्हर ड्रायव्हर बोलले. माझ्या गाडीवरचा ड्रायव्हर आहे का विचारत होते.
हो, आता आता तीच वेळ आहे.
चला आता आपण टेस्ट करूया. टेस्ट एकदम चांगली आहे. कोणाची लस्सी? नाव काय आहे गांगेश्वरांची लस्सी.
गांगेश्वर.
हा इकडचा छोटासा, जसा आपण मंगळवारच्या बाजारात आलो तसाच बाजार आहे, पण आज इथे जरा रस्त्यावरती वर्दळ कमी आहे, कारण की मंगळवारच्या बाजारामध्ये लोक कुठून कुठून सामान घ्यायला येतात आणि बाकीच्या दिवशी एवढी लोकं कुठून सामान घ्यायला येत नाही. सो अशी ही पहिली अशी गवतात भेटायची, रानात भेटायची, आता अशी इथून विकत घ्यावी लागते, ती पण पन्नासला तीन. नाही तर पहिलं आम्ही इथून शेतामधून किंवा कुठूनही असं रानामधून काढून आणायचो. आहे तरळा स्टेशन डेपो, हां तळा डेपो डेपो इथून सगळ्या बसेस निघतात.
डेपो.
काही वर्ष अगोदर आम्ही पण इथून असंच बसमधून फिरायचो, पण अजून पण तेव्हा पण खराब होता आणि आता पण खराबच आहे, काही सुधारला नाही आहे. थोडीफार सुधारणा ॲक्च्युली झाली पाहिजे होती. खड्डे तर आयुष्यात पडलेलेच आहेत आपल्या महाराष्ट्राच्या. इथे जा नाही तर मुंबईला जा, सगळीकडे खड्डेच भेटणार. आणि तरी बस डेपो तरी ठीक आहे, अजून परवा गणपती आहेत, मग मला वाटतं आता गर्दी हळूहळू व्हायला सुरू होईल. ही आहे शीतल नर्सरी, जिथे तुम्हाला सगळं हापूस कलमापासून काजू कलमांपासून सगळं भेटेल. आणि आता आपण जात आहोत आतमध्ये शीतल नर्सरीला थोडं एक्सप्लोअर करायला. तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे माडाची झाडं, आंब्याची झाडं, कलमाची झाडं, कलम कसे बनवतात, त्याच्यानंतर काजू काजू कसा बनला जातो. आम्ही ॲक्च्युली ते आंबे बांबूच्या कलमांसाठी जातो आहे, पण बघू इथे भेटतात की नाही. जर नाही भेटत असतील तर त्यांना विचारावं लागेल.
तर आपण चला आधी त्यांची परमिशन घेऊया आणि मग व्हिडिओ बनवूया. चला, शीतल नर्सरी, शीतल नर्सरी साळिस्ते. सो मित्रांनो, ॲक्च्युली आता आलेलो आहे आपण शीतल नर्सरीमध्ये आणि ही आहे म्हणजे वारगाव वारगाव गाव आहे, त्याच्या आधी हायवेला आहे. हा समोर जो आहे हा पूर्ण हायवे आहे. इथेच त्याला लागून आहे शीतल नर्सरी. तरळ्यामधून मुंबई टुवर्ड्स मुंबई गेलात तर तुम्हाला लेफ्ट साईडलाच ही शीतल नर्सरी भेटेल, रोड टच आहे. आणि इथे तुम्हाला सर्व प्रकारची झाडं भेटतील, सर्व प्रकारची. फक्त आम्ही जे शोधायला आलो ते इथे नाही आहे, ते म्हणजे बांबूची रोपं. सध्या बांबूचं लागवडीसाठी आम्हाला बघायचं होतं, पण सध्या ते नाही आहे यांच्याकडे. तर इथे बघा तुम्हाला माडाची रोपं भेटतील, वेगवेगळ्या प्रकारची आहेत त्यांनी लावलेली तिथे. आणि खूप सारी चिकूची आहेत, त्यानंतर पेरूची पण आहेत. इथे त्यांच्याकडे खूप आहे माडाचं बघा. तिकडे त्यांच्याकडे खूप अशी व्हेरायटी आहे. आणि त्याच्यानंतर आंब्याची पण झाडं आहेत. इथे आपण खाली जर गेलो तर त्यांनी अजून मस्तपैकी लाव लागवड केलेली आहे. तर हे बघा आंब्याची झाडं बघा किती. तर तुम्हाला समजा प्लांटेशन करायचं आहे, तुमचं जर एरियामध्ये मोठं प्लांटेशन करायचं आहे तर तुम्ही इथे झाडं विकत घ्यायला येऊ शकता. आणि ज्याची ज्याला समजा कलम पाहिजे असेल तर ते पण इथे आपण तुम्ही येऊ शकता. आणि माझा जागा खूप मोठी आहे ॲक्च्युली, तुम्हाला मी मेन रोडपासून दाखवतो. आणि इथे काजूची पण झाडं आहेत, खूप सारी काजूची झाडं आहेत.
लिंबूचं झाड
तुम्हाला लिंबूची झाडं पाहिजे असेल तर लिंबूची पण झाडं आहेत.
एवढं छोटं झाड.
आणि त्याला मस्त लिंबू पण धरलेले आहेत, हे बघा, लावलेले नाहीत ते. इथे पण माडाची झाडं आहेत, आंब्याची, काजूची झाडं आहेत. अजून त्यांची जागा खूप मोठी आहे. थोडा आता आपण पुढे जाऊया अजून. ॲक्च्युली या एरियापासून इथे तुम्ही येऊन फिरू पण शकता. जर तुम्हाला आतमध्ये असं बघायचं वगैरे आहे तर तुम्ही एक राऊंड पण मारायला इकडे येऊ शकता.
बघा रस्तो इथे खूप सारे असं झाडं आहेत. तर आंब्याची, काजूची आणि इतर अजून कसली झाडं तुम्हाला पाहिजे असतील तर ती तुम्हाला इथे सगळी भेटतील. त्यांचं प्लांटेशन हे तिथपर्यंत आहे बघा. तिथे पण तुम्हाला झाडं दिसत असतील माडाची. तिथे सगळीकडे झाडं आहेत, माती आहे तिथे ठेवलेली आणि त्या साईडला पण आहे त्यांचं प्लांटेशन. हे बघा, आपण इथे दसऱ्याला जे आपट्याची पानं, सोन्याची पानं मिळतो आपट्याची, त्याचं झाड आहे. सो असं खूप सारे ते
ते कलम नाही ऑटोमॅटिक.
हे बघा, एक मस्त झाड लागलं इकडे. सो हे बघा, यांच्याकडे ह्याला काय बोलतात ते, पपनीस.
पपनीस
सगळं आपल्याला काढून तर देणार नाहीत ते, पण बघायला देतील फक्त. सो इथे खूप सारे मोस्टली काजू आणि आंबे आणि माडच दिसतील तुम्हाला. म्हणजे असं आता तरी नर्सरी खाली आहे यांची.
आहेत ना ते छोटे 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 वेगवेगळ्या प्रकारचे प्लांटिंग असं केलं आहे जस्ट नवीन
खूप सारी झाडं आणि अशा निसर्गामध्ये
नवीन
अशा निसर्गामध्ये तुम्हाला इथे पाऊस बघा किती मस्त भरला आहे. हे बघा, इथे पण
प्लांटिंग करतात
प्लांटिंग इथे चालू आहे.
आंब्याचे कलम, म्हणजे कलम बनवायची प्रोसेस इकडे करतात.
हे सगळे आंब्याची कलमं बघा.
हे नवीन कलम बनवले,
हे नवीन कलम, हा हे बघा नवीन कलमं बघा कशी बनवलीत बघा. बघा आता हे जस्ट कलम बनवलं आहे. जसं हे जुनं रूप, हे नवीन फांदी आणि त्याच्यावरती प्लास्टिकने अशी बांधून ठेवलं आहे, जेणेकरून मग त्यातून कलम तयार होईल. सगळं असं प्लांटेशन जे इथे केलेलं आहे.
इकडचे रोप
अशी शोपीसची झाडं पण तुम्हाला भेटतील. सो आता यांचं एवढंच फार्म आहे. ह्या साईडला पण थोडंसं आहे. इकडे बघूया काय आहे.
इकडे घसरट आहे,
इकडे घसरट आहे, कारण पप्प्या आमचा आत्ताच पडलाय. अच्छा, तुम्हाला इथे गवत जर पाहिजे असेल, तुमच्या खळं असेल किंवा तुमचं अंग काय बोलतो ना अंगण <laughs> त्याच्यामध्ये जर टाकायचं असेल तर इथे तुम्हाला असे गवताचे हे पण भेटतील रेडीमेड. तर हे पण तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये असं टाकू शकतात. आणि इथे त्यांनी अशी कौलं लावली आहेत, ते तर सगळीकडे भेटतं. इसमें नया कुछ नाही आहे. हे काहीतरी वेगळं दिसतंय मला.
फायबरचे कौल
हा, हे फायबरची कौल आहे. इथे पण तुम्हाला खूप सारी झाडं दिसतील.
खूप सारी अशी शोभेची झाडं दिसतील जे तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये सजवू शकता. गावी राहत असेल तर हे सगळं करू शकतो, पण गावी राहत नसेल त्याला काय अर्थ नाही, सगळं वेस्ट आहे. पण नर्सरी खूप छान आहे. जर तुम्हाला तुमच्यासाठी काही डेव्हलप करायचं असेल गार्डन वगैरे तर तुम्ही नक्की करू शकता. आता पप्या आणि मी चाय प्यायला आलो आहे. सो गावाला आलं आणि कटवडा नाही खायचं म्हणजे बरोबर नाही वाटत. तर चाय पितोय, उपवास असल्यामुळे मी कटवडा खातोय. चला टेस्ट करूया. सो मित्रांनो, बाहेर आता ॲक्च्युली मस्त पाऊस पडलाय. असं नाही, असं नाही, नाही होणार. सो आता आपण या पावसातच आपल्याला घरी जायचं आहे. शॉपिंग सर्व झालेली आहे आणि आपला आजचं सर्व म्हणजे काल मंगळवारी शॉपिंग केलेली आहे, तर आज पण आपली जी शॉपिंग होती ती पण झालेली आहे. तर आता न घरी जाऊ आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये जर तुमचे काही क्वेश्चन असतील ते पण तुम्ही ॲड करू शकता. तर भेटूया आता उद्या जायचं आपल्याला गणपती आणायला, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.